जानेवारी महिना संपलाय. आता दहावी बारावीची महत्त्वाची व अभ्यासाची प्रगतीची वर्षे सुरू आहेत. परीक्षा आता महिना दीड महिन्यावर आलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासात मन एकाग्र होत नाही का? मग हा उपाय जरूर करा व त्याचा परिणाम अवश्य बघा. कारण परीक्षा काळात आपलं मन स्थिर असणं, मन एकाग्र होणं हे अतिशय आवश्यक गोष्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एकच गोष्ट करायची आहे. दररोज सकाळी स्नानानंतर फक्त दहा मिनटं द्यायची आहेत. काय करायचं आहे तर देवासमोर हात जोडून मी जो काही मंत्र व सरस्वती मातेची बारा नावे घेऊन तुम्ही सरस्वती देवीला प्रार्थना करायची आहे. जो मंत्र आहे खाली तो नंतर देते, अगदी सोपा आहे, कराल ना? कारण हा जो मंत्र म्हटला की तुमची जी बुद्धी आहे, तुमची जी प्रज्ञा आहे ती वाढीस लागेल, मन एकाग्र होईल, मन इकडे तिकडे भरकटणार नाही व सरस्वती देवीचा आशीर्वाद तुमच्या मागे सदैव उभा राहील. ती जी बारा नावं म्हणायची आहेत ती सरस्वती मातेची स्तुती आहे. शिक्षणात प्रगती होण्यासाठी खालील मंत्र सकाळी स्नानानंतर फक्त अकरा वेळा म्हणायचा. हा अतिशय प्रभावी मंत्र आहे. मनापासून म्हणा, एकाग्र चित्त होईल व त्यामुळे अभ्यासात मन लागेल आणि मग आपोआपच यश मिळेलच. बघा, यश आपोआप तुमच्या मागे येईल. मंत्र आहे असा, ओम ह्रीम ऐम ह्रीम ओम सरस्वत्ये नमः. ओम ह्रीम ऐम ह्रीम ओम सरस्वत्ये नमः. ओम ह्रीम ऐम ह्रीम ओम सरस्वत्ये नमः असा हा अकरा वेळा मंत्र म्हणायचा. मग ही सरस्वती देवीची बारा नावं म्हणायची. फक्त एकदाच म्हणायची दररोज, मनोभावे म्हणा, मन स्थिर होईल व अभ्यासात लक्ष एकाग्र होईल. ती नावं अशी आहेत, प्रथमं भारती नाम, द्वितीयं च सरस्वती, तृतीयं च शारदा देवी, चतुर्थं हंसवाहिनी, पंचमं जगती ख्याता, षष्ठं वाग्वीश्वरी. ही जी सरस्वतीची नावं आहे, भारती, सरस्वती, शारदा, हंसवाहिनी, जगतिख्याता आणि वाग्वीश्वरी, ही सहा नावं आणि पुढची सहा नावं अशी एकूण बारा नावं सरस्वतीची तुम्ही म्हणायची आहेत. पुढची नावं अशी आहेत, सप्तम कुमुदी प्रोक्ता, अष्टम ब्रह्मचारिणी, नवम बुधमानाच, दशम वरदायिनी, एकादशम चंद्रकांती, द्वादशम भुवनेश्वरी. आणि ही बारा नावं म्हणून झाल्यावर ही खालची फलश्रुती म्हटली की अजून मनाला प्रसन्न वाटतं. द्वादशतायिनी नामानी त्रिसंध्यम यः पठेन्नरः जिव्हाग्रे वसते नित्यं ब्रह्मरूपा सरस्वती. सरस्वती महाभागे विद्ये कमललोचने विश्वरूपे विशालाक्षी विद्यादेही नमोस्तुते. ही बारा जी नावं आहे ही तीन तीनदा म्हणजे तिन्ही काळ जर तुम्ही पाठ म्हटली तर तुमच्या जिभेवर सरस्वती ब्रह्मरूपात बसलेली असते. सरस्वती महाभागे विद्ये कमललोचने, आणि सरस्वती बसली म्हणजेच तुमची विद्या पण वाढायला लागेल, विद्येत तुम्हाला यश मिळेल आणि सर्व विश्वरूपात तुमची जी विद्या आहे ती प्रकर्षाने लोकांना जाणवेल. तुम्ही अतिशय जगामध्ये पुढे पुढे याल, प्रगती होईल. म्हणून ही बारा नावं सुद्धा म्हणायची आहेत आणि जो मंत्र मी सांगितला तोही म्हणायचा आहे. तेव्हा आता लागा ना तयारीला. आपल्या मागे सांगू का तुम्हाला, आपल्या मागे जेव्हा देवाचं अधिष्ठान असतं ना तेव्हा कोणत्याही अडचणीवर तुम्ही मात करू शकता व पुढील आयुष्यातही हा मंत्र व ही नावे जरूर म्हणत राहा, कारण दहावी बारावी नंतरही पुढे तुम्हाला आयुष्यभर शिकायचंच आहे. भविष्यकाळात तुम्ही मोठे झालेले बघण्यात आईवडिलांचा आनंद लपलेला असतो. तेव्हा तुमच्या आईबाबांना खुश करा व तुमचेही आयुष्य सुखी करा. कराल ना एवढं? एक आजी म्हणून मी तुम्हाला सांगते, असं हवं तर समजा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे मी काही सांगितलेलं आहे हे मन लावून तुम्ही करा. आता आलं ना तुमच्या लक्षात विद्यार्थ्यांनो, मग आता यश तुमच्या अगदी जवळच उभे आहे. फक्त तुम्ही आता वर जे काही सांगितलं आहे ना ते जरूर करा. आई बाबांची मदत घ्या. काही अडलं तर आईला विचारा व मग तुम्हाला कसं मनासारखे मार्क्स पडतात ते बघा. पुढील जीवनाचा सुंदर मार्ग आहे या उपायात. तुम्हाला जर आवडलं ना तर लाईक अवश्य करा, सबस्क्राईब करा आणि हे जे मंत्र आणि ही जी बारा नावं आहे ही अवश्य तुमच्या जीवनात तुम्ही दररोज म्हणत राहा. त्यामुळे तुम्हाला तुमचं जीवन पुढच्या दृष्टीने भविष्यकाळात अतिशय सुखी झालेलं दिसेल, आनंदी झालेलं दिसेल व तुमच्या या आनंदामुळे तुमचे आईवडील, घरातील सर्वजण आनंदी होतील.